भावांनो, कसं दिलं? होलसेल खरेदीसाठी गेलो मी कोल्हापूरच्या गांधीनगरला, कल्लाप्पाण्णा आवाडे बँकेच्या समोरच्या बाजूला श्रीराम क्रिएशन या ठिकाणी. या लागते दसरा दिवाळीसाठी नवीन स्टॉक आला.
हे साटिन पट्टा आणि बाटिक प्रिंट ब्लाऊज आहे वर्कमध्ये, फक्त दोनशे साठ रुपये.
ओके, एक नग होलसेलमध्ये घ्यायला पाहिजे.
होलसेल घ्यायला पाहिजे.
हां,
हे बाबत हे प्युअर फॅब्रिक जॉर्जेटमध्ये जातं, पूर्ण ऑल ओव्हर साडी सिरोस्की येणार, फुल वर्कमध्ये येणार, डिझाईनचा ब्लाऊज आहे. ह्याची market प्राईस आठशे पन्नास रुपये आहे. हे फक्त होलसेल श्रीराम क्रिएशनमध्ये तीनशे नव्याण्णव रुपयाला बसतं. कधी पण या तुम्हाला अवेल अवेलेबल स्टॉक कधी पण भेटणार तुम्हाला. आता एक ह्यातली साडी तुम्हाला एक ओपन करून दाखवतो. हे पहा, फुल वर्क येणार, प्राईस फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. सिरोस्की डायमंड वर्क फुल वर्कमध्ये येणार विथ ब्लाऊज पीस.
होलसेल दरात झोमॅटो सिल्क फक्त तीनशे पंच्याण्णव रुपये, लगेच घ्या, स्टॉक अवेलेबल.
ह्याचं फॅब्रिक जातं झोमॅटो सिल्क, पूर्ण सिल्वर वर्कमध्ये, सहा सहा पीसचं मॅचिंग येणार, पूर्ण साडी सहा पॉईंट तीस मीटर येणार.
हे कसं हे पूर्ण बॉर्डर पूर्ण सिरोस्की, आतमध्ये पूर्ण साडीला पण साटन पट्टा येणार, त्याला पण पूर्ण सिरोस्की येणार. यात तर तुम्हाला कसं सहा सहा कलरचं मॅचिंग आहे, प्रत्येक तुम्हाला चार चार सहा सहा कलरचं मॅचिंग आहे. ह्यामध्ये तुम्हाला कसं हे आता एक ओपन करून साडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, पूर्ण असं साडीला सिरोस्की येणार, फक्त बसते चारशे पंचवीस रुपयाला. ही ही पहा, आता आपण साडी पाहू शकता. ही कसं पूर्ण सिरोस्की बॉर्डर येणार, पूर्ण आतमध्ये स-, साटिन व-, पट्टा येणार आणि market प्राइस याची नऊशे पन्नास आहे. ओनली वन होलसेल श्रीराम क्रिएशनचा रेट आहे फक्त चारशे पंचवीस रुपये.
ह्या साडीचं फॅब्रिक जातं नेट सिल्कमध्ये, सुपर नेटमध्ये फुल वर्क येणार. आता तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवतो. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर वर्क येणार साडीमध्ये, फुल वर्क. ह्याची market प्राइस नऊशे नव्याण्णव रुपये आहे. आता होलसेलमध्ये फक्त तुम्हाला तीनशे ऐंशी रुपयाला साडी बसती.
काय गरज नाही होणार, शॉर्ट घेणार, शॉर्ट घ्या फक्त.
ह्या साडीचं फॅब्रिक जातं आस्ता जरीमध्ये आणि बॉर्डरला पूर्ण ऑल ओव्हर सिरोस्की. ह्यात तुम्हाला स्पेशल बांधणीमध्ये असतं. ह्यात तुम्हाला आठ कलरचं मॅचिंग आहे, प्लस हे तुम्हाला आठ आठ पीसचं कॉम्बो येणार. आणि ह्याचं market प्राईस सातशे नव्याण्णव रुपये आहे. होलसेल फक्त तुम्हाला तीनशे नव्वद रुपयाला साडी बसतं. आता एक साडी उघडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, प्युअर कॉटनचा परकर फक्त पंच्याऐंशी रुपयाला, कलरची फुल गॅरंटी.
पंच्याऐंशी.
परकर कलरची फुल गॅरंटी फक्त पंच्याऐंशी रुपयाला.
कॅमेरा बघून बोल. तुमचं नाव सांगा.
सुरेखा फॅशन, हमीदवाडा.
ओके, तुम्ही आता या दुकानमध्ये आलाय, तुम्हाला इथली व्हरायटी कशी वाटली? तुम्हाला व्यवस्थित माल मिळाला का?
हा, मिळाला. योग्य प्रकारे माल मिळाला, योग्य भाव आहेत.
ओके, आहेत व्यवस्थित व्हरायटी आहेत का?
हा, व्हरायटी भरपूर आहे.
ओके, बोलणं कसं आहे यांचं?
बोलणं एक नंबरचं आहे.
ओके, आणि किती रुपयाचा माल घेतला तुम्ही आता?
आता आम्ही तेवीस हजार रुपयेचा घेतला.
नेहमी येताय का पहिल्यांदाच आलाय?
नाही, मध्ये जरा मध्यंतरीच्या काळात बंद झाला तो, पण वर कायम येतो आहे मी या दुकानामध्ये.
ओके, चांगला वाटतं व्यवहार?
हा, व्यवहार चांगला आहे मालकांचा किंवा कामगारांचा हे तीन व्यवहार चांगला आहे.
One start.
मी रामेश्वर शेरकर, श्रीराम क्रिएशन शॉपचं नाव आहे. मी जवळजवळ वीस वर्ष झालं व्यापार करतो आहे. आपल्याकडे फक्त होलसेलमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटक, गोवा, कोकण या साईडचे भरपूर प्रपे गिऱ्हाईक आहे आमच्याकडे. घरगुती विकणारे, छोटे दुकानदार, मोठे दुकानदार, ह्या सर्वांसाठी आपल्याकडे एकदम व्यवस्थित रेट कमीत कमी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. चांगली प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे आपण एक वेळा आपल्या दुकानाला व्हिजिट द्या.
आमचा मोबाईल नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर एकेचाळीस आणि दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस त्रेचाळीस अठ्ठ्याऐंशी.